तक्रारी अर्जाची चौकशी लावल्याने राज्य बँकेने 15/10/2020 रोजी पूर्व हंगाम खर्चासाठी मंजूर केलेली रक्कम 1 ते 1.5 महिना उशिरा आपल्या साखर कारखान्याला मिळालेली आहे. हे तर आम्ही तुम्हाला म्हणलो, कोणी अर्ज दिला ते तुम्हाला आम्ही सगळं कळवतो. दुसरा विषय रोजी 2020-21 FRP, ऐका ऐका ऐका, FRP अदा न केल्यामुळे आयुक्तांकडे राज्य सहकारी बँकेकडे तक्रार अर्ज केला होता. सदर तक्रार अर्जामध्ये 21-22 करिता कारखान्यात गाळप परवाना देऊ नये अशी जी पण प्रत आहे ती पण आम्ही त्यांना लेखी स्वरूपात आम्ही त्यांना सगळं पाठवतो. आता विषय महत्वाचा राहिलेला आहे. आता जे बाकीचे प्रश्न त्यांनी मांडलेले आहेत त्याचे आता कुणाचं कर्ज कुणाच्या नावावर किती आहे ते आम्हाला जाहीररित्या आम्हाला सांगता येत नाही. ते रितसर तुम्हाला आम्ही तुमची तुम्हाला सगळ्या गोष्टी आम्ही <clears throat> पाठवतो. कारण सभासदा नावावर कर्ज मिळालं सगळं, आता ते सुद्धा मी त्या मगाशी सांगितलेलं आहे, ते सुद्धा पत्र आम्ही तुम्हाला सगळं काय असेल ते लेखी द्यायची व्यवस्था आम्ही त्या माध्यमातून देतो. आता फक्त कुठल्या बँकेचं कुठल्या सभासदा नावावर किती उचललं की सहकारच्या कायद्यानुसार या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती उघड जाहीररित्या आपल्याला देता येणार नाही, कागदावर आमच्या मी देतो. आता विषय राहिला सहकारी आपला जो ह्याचा कायदा आहे कुठला 2020 सालचा सहयोगीचा कायदा, कायद्याप्रमाणे तुम्हाला मी वाचून दाखवतो. त्या हिशोबाने मी आता आता ऐकूनच घ्यायचं, आता फक्त ऐकून घ्यायचं, आता फक्त ऐकून, आता ऐका मला थांबा जरा. हे का 2000 आता तुमचं ऐकलं सहकारी हो का इथं आहे सहकारी साखर कारखाना सहयोगी तत्वावर कॉलेबरेशन करण्याच्या अटी निकष व कार्यपद्धत महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 चे कलम 20 नुसार आहे. आता हे बघा मला सांगा, परियोजना आर्थिकदृष्ट्या सक्षम असावी, म्हणजे पुढचा कारखाना जो घेणार आहे तो आर्थिकदृष्ट्या पुढचा कारखाना सक्षम असावा. दुसरा विषय, संबंधित साखर कारखान्याची सहकारी स्वरूपाला कोणत्याही प्रकारची बाधा न येता परियोजनेची अंमलबजावणी करता यावी. आता ती तर मी तुम्हाला जाहीररित्या सांगितली. ती परियोजना संबंधित कारखान्याच्या सभासद हितात पोषक असावी, सार्वजनिक हिताची असावी आणि एकंदरीत सहकारी चळवळीला हितकारक असावी. आता मला सांगा, जो मी मग तुम्हाला सांगितलं सभासदांचा उद्देश काय, तुम्हाला मताचा अधिकार मिळणार तर मिळणार आहे, तुमच्या ऊसाला दर चांगला मिळणार आहे तर मिळणार आहे, तुमचे संचालक मंडळाचे सगळे अधिकार राहणार आहे तर राहणार आहे, 5 वर्षाला संचालक मंडळाची निवडणूक होणार आहे तर होणार आहे, कारखान्याचे चेअरमन 2 महिन्याला कारखान्याच्या संचालक मंडळाची मीटिंग घेणार आहे तर घेणार आहे. आता मला सांगा हे सगळ्या गोष्टी, आणि तिने सांगितले किती वर्षाचा वगैरे, तर हे आता आपल्या आपल्या सर्वांच्या कृपेने ती वकील झालेले आहेत. तर माझं काय मत आहे की वकील झालेल्यानंतर ऐकून घ्या, तो काय तो जो आपल्या संस्थेची लॅबिलिटी आहे ती लॅबिलिटी राज्य, आता मी सांगतो, मला सांगा तुम्ही इथनं हा प्रस्ताव कुठे जाणार आहे तर साखर आयुक्ताकडे जाणार आहे, साखर आयुक्ताकडनं कुठे जाणार आहे, आपल्या सहकार मंत्री साहेबांकडे जाणार आहे आणि तिथून कॅबिनेटमध्ये जाणार आहे. त्याच्यामुळं बोत्रे पाटलांची ती क्लिप पहिल्यांदा मी ते पण सांगतो. बोत्रे पाटील आम्हाला 40 वर्ष द्या, 40 वर्ष द्या असं ते आम्हाला म्हणत होते. आणि मग मी त्यांना काय म्हणलं, साहेब सहकाराचा कायदा काय सांगतो सहयोगीचा, त्या तत्वाच्या धोरणानुसार आपण पुढे जाऊया. का तर आता हे सगळे वांद करत बसलो असतो तर हा सीझन चालू झाला असता का, तर नसता. मग म्हणून आम्ही तिथं काय सांगितलं की सहकार्याचा सहयोगी तत्वाचा जो कायदा आहे त्या हिशोबाने आपण पुढे जाऊया. त्या हिशोबाने त्यांनी मान्यता दिली. त्यांच्याकडे काल चुकून तिथं बोलण्यात आलं. त्यांची दुसरी क्लिप तुम्ही बघितली का? हा, त्यांनी स्पष्ट सांगितलं की बाबा हे गव्हर्नमेंट जी सहयोगी तत्वाची कारखानदारी आज तुमच्यापासून ठराव एक महिना लागतो पुढे जायला, महिन्यात ठराव असतात. साखर आयुक्ताकडे गेल्यानंतर परत तिथनं पुढे ती प्रोसिजर चालू झाली, किती वर्ष द्यायचा, आपली लायबिलिटी किती आहे, हे सगळी जबाबदारी ओमकार शुगर घेणार आहे. हा प्रस्तावाचं उत्तर तुम्हाला मिळालं. सगळे पैसे नील ती करायची जबाबदारी आहे. जे आता इतर आता परवा दिवशी PNB bank आम्ही नील केलेले आहे, स्टेट बँक आम्ही नील केलेले आहे, ग्रामीण बँक आता थोडी राहिली आणि बँक ऑफ इंडियाचं सुद्धा माझं बोलणं चालू आहे. त्यांच्या इकडनं वरिष्ठ लेवलला प्रस्ताव दिलेला आहे, तो सुद्धा बँक ऑफ इंडियाचा प्रस्ताव घेऊन मार्च एंड पर्यंत ते पण आम्ही सगळं नील करणार आहे. आणि आपल्या ज्या संस्था आहेत, यशवंत पतसंस्था असेल, प्रतिभा असेल, जे काय नियमाप्रमाणे जे कर्ज आपण उचललेलं आहे ते सुद्धा कर्ज मार्च एंडच्यात आम्ही त्यांना सुद्धा भरायची जबाबदारी घेतलेली आहे. आणि हे मला सांगा, हे जर सगळं तुम्हाला मान्य असेल तर तुम्ही सगळ्यांनी हातवर करून तुम्ही मान्यता असेल तर तुम्ही द्या. चला ठीक आहे, वाचा आता पुढे. वगैरे साहेब वाचा पुढे आता. वाचा.
आता
दहावा विषय घ्या.
हा विषय मी चालू करतो. विषय क्रमांक 10, 2024 मधील गळीत केलेल्या ऊसाच्या पेक्षा जादा दिलेल्या ऊस दरास मान्यता देणे. विषय क्रमांक 11, 2024-25 आर्थिक वर्षातील स्टोअर मालाच्या डिझेल पेट्रोल पंप गट तसेच निकामी झालेले साहित्य.